Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वरोऱ्यात शस्त्रांनी वार करून युवकाचा केला खून. काही तासातच वरोरा पोलिसांनी केली आरोपीला अटक. वरोऱ्यातील केसरी नंदन गणपतीजवळ आरोपी अमोल नवघरे, वय अंदाजे 35 वर्ष, राहणार हनुमान वॉर्ड वरोरा व मृतक नितीन चुटे यांच्यात वाद झाला. तदनंतर मृतक हा साई मंगल कार्यालयाजवळ आला असता आरोपी त्याच्या मागे येऊन शस्त्राने शरीरावर सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलंय. जखमी अवस्थेत उपचारार्थ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता काही वेळातच त्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना रात्री 8:15 वाजेच्या दरम्यान घडली. काही तासातच पोलिसांनी वणी रोडवर आरोपीला अटक करण्यात यश मिळवले. सदर कारवाई पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भस्मे, पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे, नवघरे, प्रशांत नागोसे यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.